पुढे
चल बाहेर, चलो बाहेर. नाही, या या हा, या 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 तिकडे बघ.
साहेब, सभागृहामध्ये बाहेरच्या यांना अधिकार नाही. बाहेरच्या जायला अधिकार नाही. कोण आहे इथे अधिकारी? कोण आहे? सभागृहामध्ये विदाऊट परवानगी यायचा कोणाला अधिकार नाही. सभागृहात बाहेरच्या लोकांना यायचा अधिकार नाही.
आणि कुणी बोलायचं पण नाही, अजिबात नाही.
सीओ साहेब,
सभागृहामध्ये इतर लोकांना
सभागृहामध्ये इतर लोकांना येऊन सांगायची ऑथॉरिटी नाहीये.
आम्ही आम्ही बाहेर आहे. तुम्ही
तुम्ही जावा आतमध्ये, सभागृहात कोणाला परवानगी नाही.
त्यांना बाहेर काढलं तर बाहेर. अरे पण त्यांना बाहेर काढणं आमचा काय प्रॉब्लेम आहे?
कोणाचा?
जे आत्मीय त्यांना बाहेर काढणं, आम्ही आतमध्ये आलो का तुमच्याकडं?
नगरपालिकेची निवडणूक होती.
आम्ही तुमच्याकडे आतमध्ये आलोच नाहीये.
अरे निवडणूक होती, निवडणूक जरा वातावरण म्हणजे निर्णय निर्णय जरा निर्णयाच्या विरुद्ध सभागृहात बस सगळे नगर नगरसेवक सभागृहात बसून.
पेनड्राईव्ह पाठवा.
हो.
हा, पेनड्राईव्ह घेतल्याशिवाय हलणार नाही. हा, अजिबात नाही आले. ही कोणती दादागिरी? कोणती आले दादागिरी करतात ते? जुन्नर नगरपालिकेची तेरा एक दोन हजार पंचवीस होती. या ठिकाणी नगराध्यक्ष सौ सुजाता मधुकर गाजरे यांनी त्यांच्या अधिकारात या ठिकाणी सभा बोलवली होती. ती सभा बोलवली असताना या ठिकाणी जे वेगवेगळ्या पद्धतीने काम चालू आहे दबाव आणण्याचं, ते एकदम चुकीचं आहे. तर यांच्याकडून प्रोसिडिंग सुद्धा फाडलं गेलेलं आहे.
ही पद्धत नाही, ही प्रशासनाची पूर्ण जबाबदारी आहे. त्यांनी जर वेळी सगळं दिलं नाही, आम्ही लेखी पत्र दिलेलं आहे, त्यांनी जर या ठिकाणी कागदपत्र पेन ड्राईव्ह जर दिले नाही तर या ठिकाणी आम्ही सगळेजण बसणार आहोत. त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला या ठिकाणी पेन ड्राईव्ह उपलब्ध करून द्यावा.
सर्व झालेला दिवसभराचा इतिवृत्तांत जो आहे तो सगळ्याचा सगळा त्या ठिकाणी ह्या नगरपालिकेचे
हा, तो सगळा पाहिजे.
बापाची प्रोसिडिंग देखील फाडण्यात आलं, तशी पानं देखील समोर आली, काय सांगाल?
कर्मचारी भोसले भोसले साहेबांकडे त्या ठिकाणी लिहिलेलं होतं.
कागदपत्र पण आणि हा.
संपूर्ण इतिवृत्तांत त्या वहीमध्ये उतरवलेला होता आणि तो खरं तर नगरपालिकेचा आत्मा आहे. आज त्या ठिकाणी तो जाणून बुजून त्या ठिकाणी फाडण्यात आला. हे चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी केलेलं आहे. जो कोणी त्याच्यामध्ये दोषी असेल त्याच्यावरती जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही नगरपालिका या ठिकाणी सोडणार नाही.
लगेच काय होईल, आम्ही इथं बसणार ना बस.